कमीत कमी वेळामध्ये सामान्य नागरिकांच्या मनात आपुलकी मिळवून यशाकडे अविरत वाटचाल सुरू असणाऱ्या, जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडून अनेक समस्या सोडवण्यासाठी नेहमीच तत्पर असणाऱ्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला पहिल्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे. आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनल अशीच प्रगती करत राहो, असे यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी शुभेच्छा दिल्या. पाहूया ते काय म्हणाले.
सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी आवाज ट्वेंटी फोर या टी व्ही चॅनलचा प्रथम वर्धापन दिन आहे. खऱ्या अर्थाने ट्वेंटी फोर न्यूज या चॅनलने कमी कालावधीमध्ये आपल्या चॅनलला भरभरून प्रसिद्धी मिळवलेली आहे. त्याचं कारण एकच आहे की ज्या ठिकाणी बातमी त्या ठिकाणी ट्वेंटी फोर न्यूज असं समीकरण खऱ्या अर्थाने झालेलं आहे. या चॅनलनं शोषित, पीडित, वंचित, शेतकरी, शेतमजूर, दलित, बहुजन, आदिवासी या समाजातील ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील, त्या लोकांच्या आपल्या टी व्हीवर प्रसार केलेला आहे. त्यामुळे या चॅनलनं खूप मोठी उंची गाठली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सांगली जिल्ह्यामध्ये बेरोजगार असेल, तरुणांच्या हाताला काम नसेल, महिलांच्या गोष्टी असतील, वृद्ध माणसांच्या देखील काय समस्या असतील किंवा भ्रष्टाचाराने माजलेले कोण अधिकारी असतील, त्यांच्यावर सुद्धा वचक या चॅनलचा आहे. या चॅनलचे संपादक परसराम कोळी व त्यांच्या टीमचे कितीही कौतुक केलं तरी कमीच आहे. त्यामुळे मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा जिल्हा अध्यक्ष या नात्यानं त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो व भावी वाटचालीस त्यांनी असेच नागरिकांच्या अडचणी किंवा समस्या असतील किंवा त्यांच्या चांगली कामे असतील हे आपल्या टी व्ही माध्यमातून दाखवावे ही अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो व पुढील वाटचालीस त्यांना मंगलमय शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.